बेटे का रूम है और इसका करने वाले हैं हम रेनोवेशन. तो ये है मेरे बेटे का
हां, नमस्कार, welcome back to my channel. हा जो तुम्ही काय उद्योग बघताय भिंतींचा, तो लिटरली कलर हा असा होता पूर्ण व्यवस्थित. वरती तुम्हाला दिसतंय हा असा कलर होता आणि ह्याचा ना असा पापुद्रे निघतात आहेत, हे बघा. तर माझ्या मुलांनी काल अख्खा दिवसात ही अर्धी भिंत काढून घेतलेली आहे. म्हणजे मी स्वयंपाक काहीतरी करायला म्हणून किचनमध्ये गेले, बाहेर येऊन मी म्हटलं एवढी शांतता कशी काय, की ती दोघांचा अजिबात आवाज येत नाही, नाहीतर नुसती भांडणं रडारड असते. म्हटलं आज अजिबात आवाज येत नाही, झालं काय म्हणून बघायला आले. ऑलमोस्ट अर्धी भिंत खाली गेली होती, कारण की ते जरासं निघाले की अख्खच्या अख्खं असं निघतंय. ॲक्च्युली हे ना तीन चार कलरच्या कोट आहे. हा जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम इथे राहायला आलो होतो तेव्हा हा एक ग्रे कलर होता आणि तो लस्टर कलर होता ॲक्च्युली, म्हणजे प्लास्टिक कलर टाईप थोडासा होता. मग त्याच्यावरती आम्ही एकदा दोनदा कलर केला आणि हा जो कलर आता रिसेंटली बघताय, हा जो मागे दिसतोय तुम्हाला, तो जस्ट गेल्या वर्षी गणपतीत केला होता. कारण की त्याच्या आधी आम्ही खूप फुल व्हाईट केलं होतं घरामध्ये, फुल व्हाईट कलर केलेला. आणि मान्याने त्याच्यावर बरंच काही लिहून वगैरे ना गोऱ्याचा काळा केलं होतं. काळ्या काळ्याचं गोरं म्हणतात, तर आपण म्हणजे गोऱ्या कलरचा काळा कलर केला होता. तर आम्ही म्हटलं की चला आपण फक्त हॉलचा कलर करू, तर आम्ही फक्त हॉलचा असा कलर केला. ह्या पद्धतीचा कलर होता. ही भिंतसुद्धा हे बघा, हे असं ॲक्च्युली मुलांचा दोष नाही आहे, हे असं निघतंय हे बघा. आणि ते मुलं काढतात आहेत, हे असं जरासं करतात आणि हे असं काढून दाखवतात आहेत. आणि मला मान्य आज म्हणते, मम्मी हे सगळं निघतंय, मी काढू. म्हटलं पहिले तू शाळेत पहिले शाळेत जा, मग आल्यानंतर आपण काय करायचं तर बघू. तर जाता जाता माझा नवरा काल तर आल्यावर असं डोक्याला हात लावून बसलाय, काय केलंय म्हटलं तर काय करायचं, कारण की सारखं मी किती मारू की हे करू नका, ते करू नका, हे काढू नका, तर ते निघतंय तर त्यांच्या हाताला लागतंय तर त्यांचं ते काढत बसले. सारखं सतत मारून मारून ना मला असं झालं की एक काम कर, एकदाच ते काढून टाका, आपण साधा कलर आता एक एकच फायनल कलर मारून, कारण की ते ना ते पापुद्रे निघतात आहे, तर तो जो जुना कलर आहे ना तो निघतोय आणि डायरेक्ट आता हे प्लास्टर. तर म्हटलं ठीक आहे. आम्ही विचार केला होता ह्यावर्षी कलर नाही करायचा गणपतीला, तर I think Ganpati बाप्पाची मर्जी आहे, मी येणार आहे आणि तुम्ही कलर नाही करणार आहे असं ते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता माझा पोरगा बघा कामाला लागलाय. हे आमचं बाल कामगार आहे इथे जे कामाला लागले आहे आणि लिटरली अर्धी ऑलमोस्ट ही भिंत मुलांनी केलेली आहे. जे तुम्हाला वाटेल हे मुलांचं काम नसेल, पण हे लिटरली मुलांनी शांतपणे काम हे चालू होतं. आणि आता मध्ये काय चाललंय तुझं? हा कशाला आता काढतोस, बस झालं ना, मजा येते का तुला? हा बस कर.
तर जाता जाता सांगून गेले, तुझ्या पोरांनी उद्योग केलाय, म्हणजे पोरांनी जो उद्योग केला तुझं तू निस्तर, तू काय करत असतेस घरामध्ये, असं झालं. म्हटलं ठीक आहे, आपण बघू काहीतरी करू. आता ते निघतंय तर ते निघणारच आहे. ते अजून निघालं तर ते गणपतीत खूप घाणेरडं दिसणार आहे. अजून गणपतीला ऑलमोस्ट एक दीड महिना आहे अजून. तर म्हटलं बघू तोपर्यंत होईल काहीतरी, आपण करूया, नाहीतर कलर करावाच लागेल आता. सो आता मी तुमच्याबरोबर ही प्रोसेस शेअर करणार. आता मी विचार करते की मीच हा कलर काढायला घेते आणि बऱ्यापैकी जेवढं शक्य होईल तेवढं रोज थोडं थोडं हे काम करून ना शक्यतो मीच हा कलर करेल. आम्ही म्हणजे मी आणि मुलं, कारण की मान्य बोलत होती मम्मा आपण कलर करूया. ते let's see आता काय होईल ते, कारण की तर एवढी घाण भिंत केली आहे, एवढा कलर निघतोय की काय विचारू नका. आणि ही पोरं तर काय हे असे उद्योग चालू आहेत त्या लोकांचे. ते बघा तिथलाही कलर तो निघतोय तर तो तो लिटरली काढतोय. हे नको ना यार, नको ना करूस. तू गेल्या जन्मात कामाला करत होतास कलरच्या? मग पण थोडंसं त्याला मदत करते, जेवढा शक्य तेवढा कलर काढून घेणार, थोडंसं रोज रोज घासून घेईल आणि फक्त प्रायमर मारणार आहे. म्हणजे मला माहिती आहे माझी पोरं सॉलिड आहेत, एक नंबर आहेत माझी पोरं. तर चांगला अजूनही ह्याच्यावरून भारी कलर केला तर तोही वर्षभर काही नीट राहणार नाही. तर म्हटलं ॲटलिस्ट आपण पा प्रायमरच मारू आता. तर let's see काय होईल ते बघूया. हे ॲक्च्युली दोन दिवस झाला हाच तमाशा आमच्या घरामध्ये चालला आहे. तर म्हटलं अरे काय आता ह्या ह्याच्यावरती सोल्युशन काय? मुलांना सतत मारणं हा एक हे मोठं सोल्युशन तर नाहीच आहे. ते जे निघतंय ते थांबवता येणार नाही, कारण की ते निघतंय, जरासं नख लागलं तरी निघतंय ना, मुलांना ती मजा येते नखाने काढायला. तर म्हटलं एकदाचं ते काढून टाका, म्हणजे दुसरं तरी काहीतरी करायला, ते अर्धवट काही ठेवायला नको. तर चला आता आपण मी पण ते बघते कसं कसं जमतंय ते. कलरची अवस्था आता मी तुम्हाला दाखवली आहे. आता मी बघते की हा असाच सगळा कलर जर निघत असेल तर काढून टाकणार. गणपतीपर्यंत हळूहळू कलर करणार, खूप घाई नाही करणार, कारण की कलरच्या कामामध्ये खरंच खूप मेहनतीचं काम आहे. मी ह्याच्या आम्ही या लोकांनी ह्याच्या आधीसुद्धा कलर केलेला आहे दोघा नवरा बायकोनी मिळून, तेव्हा मुलं नव्हती आणि लिटरली खूप त्रास झालेला. म्हणजे त्रास म्हणजे काय, आपल्याला एवढ्या कामाची ह्या सवय नसते, त्यामुळे थोडंसं ते हॅक्टिक वाटतं आणि आजारी वगैरे पडायचे चान्सेस असतात. तर म्हटलं थोडं थोडं आपलं आता रोज करावं. केलाय उद्योग मुलांनी तो आईलाच निस्तरला पाहिजे. सगळ्यात मोठं क्रेडिट जातं उद्योग करण्याला आईला, कारण की आईचं लक्ष नसतं. आणि चांगलं केलं तर त्याचं क्रेडिट जातं वडिलांना, कारण की वडिलांची मुलं असतात असं. हे बघ मी हातानेच काढते, तू तिकडचं काढ तर ह्याच्याने. काय नाही नाही आता काय झालं, मी काढून देऊ?